बघा, MPSC Combine Group C 2025मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च यांचे गुणोत्तर 11:9 आहे. जर त्याने वार्षिक 36,000 रुपयांची बचत केली तर त्याचे मासिक उत्पन्न किती आहे? पहिले तर आपण शॉर्ट ट्रिक बघणार आहोत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला ह्याच्या मागचं गणित सोडवायची पद्धत सांगणार आहे की त्याला लॉजिकली कशी सोडवायचं, म्हणजे ॲक्च्युली कसं सोडवायचं. तर बघा, शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च, बघ तुम्हाला काय दिलेलं आहे, उत्पन्न आणि खर्च यांचं काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे, उत्पन्न आणि खर्च. तर उत्पन्नाचं गुणोत्तर दिलेलं आहे 11, तर खर्चाचं गुणोत्तर दिलेलं आहे 9. म्हणजे ज्यावेळेस उत्पन्न तुमचं 11च्या पटीत असणार आहे त्यावेळेस खर्च 9च्या पटीत असणार आहे. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, जर त्याने 36,000 रुपयांची बचत केली, सध्या बचतीचा काही विषय घेऊ नका, कारण शेवटी काय विचारलेलं तुम्हाला, मासिक उत्पन्न किती आहे. तर मासिक उत्पन्न म्हणजे तुम्हाला विचारलेलं काय आहे, उत्पन्नच विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे, उत्पन्नच विचारलेलं आहे. तर बघा, उत्पन्न विचारलेलं आहे तर 99% केसेसमध्ये उत्पन्न, कारण की हा फ्रॅक्शन आहे किंवा हा रेशो आहे, तर ह्याला काय आहे, जे उत्पन्न असणार आहे तुमचं, जे काही मासिक उत्पन्न असणार आहे ते 99% केसमध्ये हे 11च्याच पाड्यातले संख्या असणार आहे. 11च्या पाड्यातली संख्या, पाड्यातील संख्या म्हणजे ते काय, 11च्या पटीतील संख्या म्हणू शकता तुम्ही, की 11च्या पाड्या 11ने भाग जाणारी संख्या असेल. ऑप्शनमध्ये जे उत्तर 11ने भाग जाणारं उत्तर असेल आणि ते एकमेव असेल तर तेच तुमचं उत्तर असतं. इथे 16,000ला जर तुम्ही नीट बघितलं तर 11ने भाग जातो का, तर 11ने ह्या 4 संख्येला भाग जातो का, तर 11ने 16ला भाग जात नाही, पुढचे 3 शून्य ग्राह्य धरून फायदा नाही. 11ने 18ला भाग जात नाही, 11ने 20ला भाग जात नाही, 11ने 165ला भाग जातो. त्याच्या मागची कसोटी माहिती असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही स्वतःही भाग देऊन बघू शकता. तर कसोटी काय म्हणते 11ची, एक सोडून एक संख्यांची बेरीज करायची, म्हणजे 1 अधिक 5 अधिक 0 किती होतात, 1 आणि 5 6 आणि 0 6, 6 लिहिले मी, वजा करायचं, उरलेल्या ज्या संख्या आहे त्यांची बेरीज करायची. 6 अधिक 0 6 होतात, 6मधनं 6 गेले किती राहिले, 0 राहिले. जर ह्या अल्टरनेटिव्ह संख्या म्हणजे एक सोडून एक संख्यांची बेरीज वजा उरलेल्या संख्यांची बेरीज यांची जर वजाबाकी 0, 11, 22, 33 किंवा 11च्या पटीतली कोणतीही संख्या येत असेल इन्क्लुडिंग 0, 0 धरून, तर त्या संख्येला 11ने निशेष भाग जातो. तर आपलं उत्तर काय येणार आहे, 165. जर तुम्हाला 11ची कसोटी माहिती असलं असतं किंवा हे 3 ऑप्शन तुम्ही सरळ जरी कट केले असते तर एकमेव ऑप्शन उरत होतं 16,500. हे काय आहे, त्याचं मंथली इन्कम आहे. आता जाऊया स्टेप्सकडे. स्टेप्सने कसं सोडवायचं ह्या गणिताला.
बघा, त्याचं उत्पन्न किती आहे 11, खर्च किती आहे 9. जर तुम्ही म्हटला की मला 11 रुपये उत्पन्न येतो, उत्पन्न म्हणजे काय, माझा पगार आहे असं समजा, पगार आहे किंवा काही पण मी मजुरी करत आहे, त्याच्यापैकी माझा 9 रुपये खर्च होतोय. कशावरती? घर भाडं देणं, जाणं येणं, सगळ्या गोष्टी, महिन्याचा जो काही खर्च असेल किंवा वर्षाचा खर्च असेल तो कसा असणार आहे, 9च्या पटीतच असणार आहे. मग आता माझ्याकडे पगार येतोय 11, खर्च होतोय 9, तर माझी बचत किती असणार आहे? तर तुम्ही काय म्हणाल की 11 जर माझा पगार आहे, 9 रुपये खर्च आहे, तर 11मधून 9 गेले तर 2 रुपये माझी काय असणार आहे, बचत असणार आहे. पण गणितात काय दिलंय की जी बचत आहे ती वार्षिक आहे. बचत काय आहे, वार्षिक आहे, आणि ती किती आहे, 36,000. मग तुम्हाला गणितात काय विचारलेलं आहे की त्याची मासिक उत्पन्न किती. एकतर तुम्ही हे वार्षिकवरती सोडू शकता. बघा, हे कन्फ्युजिंग वाटू शकतं जर तुम्हाला बेसिक माहिती नसेल तर, पण मी तो दोन्ही पद्धतीने सांगायचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला विचारलेलं कशामध्ये आहे, मासिकमध्ये, आणि दिलेलं काय आहे, बचत जी दिलेली आहे ती वार्षिक दिलेली आहे आणि मासिक उत्पन्न विचारलेलं आहे. मग हे जे वार्षिक बचत दिलेली आहे एक वर्षाला 36,000 रुपये, तर तुम्ही काय म्हणाल की 12 महिन्याला किंवा प्रत्येक महिन्याला किती रुपये खर्च होतात, तर 36,000 भागीला 12 महिने, तर तुम्ही म्हणाल की 3,000 रुपये एवढे रुपये काय होत आहे प्रत्येक महिन्याला बचत आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की 2 रुपये बचत नसून माझी 3,000 रुपये आहे. तर तुम्हाला मासिक उत्पन्न विचारलेलं आहे, तर 11 बरोबर किती, तर तुम्ही इथे डायरेक्ट म्हणू शकता की ह्याला मी कितीने गुणू, 1,500ने जर गुणलं तर माझं उत्तर किती येणार आहे, 3,000 येणार आहे. तर ह्याला पण तसंच 1,500ने गुणलं तरी तुमचं उत्तर 16,500 रुपये मासिक उत्पन्न येणार आहे. किंवा तुम्ही काय म्हणू शकता की माझ्याकडे बचत किती रुपयाची आलेली आहे, 2 रुपयाची, पण गणिताच्या ह्याच्यानुसार मासिक बचत 3,000ची होत आहे, तर माझा मासिक पगार 11 आहे, तर ॲक्च्युली किती रुपये मासिक उत्पन्न असणार आहे, याचा तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर 3,000 गुणीला हा 11 तिकडे गुणाकारात जाईल, छेदामध्ये 2 किती होणार आहे 1,500 रुपये, आणि यांचा यांचा गुणाकार केला तर 15 पाची 55, पहिले 2 शून्य ठेवून देतो, 11 पाची 55, हातच्याले 5 आणि 11 आणि 5 16, म्हणजे 16,500 हे त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, हे झालं मासिक उत्पन्नावरती. चुकून तुम्ही काय केलं, वार्षिक उत्पन्न घेतलं. समजा काय केलं तुम्ही, वार्षिक उत्पन्न घेतलं. आता इथे थोडंसं साईडला सॉल्व्ह करून दाखवतो मी. चुकून तुम्ही वार्षिक उत्पन्नाची गणना केली की 2, आता हे मी डायरेक्ट इथे मंथली केलं होतं, मासिक केलं होतं, हे न करता मी 2 बरोबर काय घेतलं, 36,000 रुपये, कारण की वार्षिक आहे. मग 11 बरोबर वार्षिकच येणार, 2चं जे मी घेतलेलं आहे बचत ही वार्षिक घेतलेली आहे, तर 11ची किंवा उत्पन्नाची जी वार्षिक उत्पन्न असणार आहे ते इथे येईल. मग यांचा जर तुम्ही तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर 36,000 गुणिला 2, सॉरी गुणिला किती 11, गुणिला 11 छेदामध्ये 2 किती येणार आहे इथे? 18 00 सॉरी 000. आणि ह्याला तुम्हाला आता हे वार्षिक उत्पन्न होणार आहे, यांचा जो काही गुणाकार येणार आहे तो कसा असणार आहे? वार्षिक असणार आहे. मग ह्या वार्षिक उत्पन्नाला तुम्ही जर कितीने भाग दिला तर 12 महिन्यांनी किंवा वर्षाला 12 महिने असतात, म्हणून प्रत्येक महिन्याचं उत्पन्न किती येणार आहे इथे? 1,500 रुपये येतील. 12 गुणिला 15 केलं तर ते 180 येतात आणि हे 2 गुणिला केलं की 00 राहतील, गुणिला 11 तर तुमचं उत्तर किती येणार आहे शेवटी? 16,500. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.